रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, लासलगाव, आळेफाटा, सोलापूर, राहुरी, बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे पंधरा हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक झाली होती. पिंपळगाव बसवंत येथे सातशे रुपयापासून तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांद्याला बाजारभाव आज निघालेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव पिंपळगाव बसवंत येथे दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकलेले आहेत. तर लासलगाव येथे एक हजार एकशे बावीस वाहनांमधून वीस हजार सहाशे त्र्याहत्तर क्विंटल लाल कांद्याची आवक अंदाजे आज आली होती. लाल कांद्याचे बाजारभाव एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज लासलगाव येथे कांदे विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पाच दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर आळेफाटा येथे पाच हजार सातशे चोपन्न क्विंटलची आवक झाली होती. आळेफाटा येथे सरासरी कांदे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त तीन हजार तीनशे दहा रुपये क्विंटलपर्यंत आळेफाटा येथे आज कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे दोनशे गाड्यांची आवक झाली होती. लाल कांदे एक्स्ट्रा बिग तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बिग साईज कांदे तीन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. फुरसुंगी गरवा माल दोन हजार सहाशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. सेल गोल्टा मिडियममध्ये फास्ट आहे. सिंगल पत्ती कांदे एक हजार पाचशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहेत. गरवा कांद्याच्या भावामध्ये आज सोलापूर येथे सुधारणा आहे. तर राहुरी येथे आज लाल कांद्याच्या नऊ हजार तीनशे ब्याण्णव गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीच्या तीन हजार नऊशे एकोणचाळीस गोण्या दोन हजार पाचशे पाच रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर दोन प्रतीच्या तीन हजार आठशे एकतीस गोण्या एक हजार पाचशे पाच रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर तीन प्रतीच्या एक हजार सहाशे बावीस गोण्या शंभर रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी तीनशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकल्या आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल तेहतीस हजार आठशे सत्तावन्न गोण्यांची आवक आली होती. कर्नाटकाचा माल दोन हजार रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील अहमदनगर एरियातील फुलगोळा साईज कांदा तीन हजार तीनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोरा सोलापूर एरियातला बिग साईज कांदा तीन हजार दोनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कच्चा माल दोन हजार ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर एरियातला माल विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.